राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी व भ्रष्टाचार निर्मूलन समितीची शहर तालुका आढावा बैठक संपन्न. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी व भ्रष्टाचार निर्मूलन समितीची जेलरोडला राष्ट्रीय अध्यक्ष अरुण नेटुरे यांच्या उपस्थितीत शहर तालुका आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी आयोजकांच्या वतीने अरुण नेटुरे यांचा भव्य हार घालून स्वागत करण्यात आले. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टी व भ्रष्टाचार निर्मूलन समितीची शहर तालुका आढावा बैठकीत प्रसंगी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध विषयांवर चर्चा करून निवडणूक लढविण्यासाठी सज्ज राहण्याचे आवाहन नेटुरे यांनी पदाधिकारी, कार्यकर्त्यांना यांना केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांनी केले होते. कार्यक्रम प्रसंगी काही नवीन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. त्यात सुभाष पवार अनुसूचित जाती जमाती अध्यक्ष, रवी रणखांबे जिल्हाध्यक्ष, सीना गाडेकर सिन्नर तालुका अध्यक्ष, मनीषा कराड सिन्नर तालुका उपाध्यक्ष, संदीप वाघमारे नाशिक शहर अध्यक्ष, मंदाकिनी गायकवाड, रावसाहेब गायकवाड, गणेश अप्पर यांच्यासह आदी पदाधिकारी कार्यकर्त्यांची निवड करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष अरुण नेटुरे यांच्या हस्ते पत्रक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय अध्यक्ष अरुण नेटुरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केले.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, हे सगळ्या याच्यासाठी एक जनसामान्य माणसाला आपण तिकीट देऊन कसं निवडून आणता येईल हे आपण तंतोतंत प्रयत्न करणार आहोत. आणि जरी आपण सत्तेमध्ये जरी नसलो तरी सत्तेला आपण झुकवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आज कुणीही असू द्या, कसलेही काम असू द्या, आपण मंत्रालयाला झुकवल्याशिवाय कधीच राहत नाही. आणि मंत्रालयामध्ये आपलं पक्षाचं जास्तीत जास्त वजन आहे. कुणीही मंत्री असू द्या, संत्री असू द्या, कुणाची हिंमत नाही आपल्या लेटर पॅडवर काम ना करायची. आणि जेवढी काही आपण कामं करतो आतापर्यंत केले ती जनसामान्याची कामं केलेली आहेत, मोठ्याची आपण केलेच नाहीत काम. आणि जे काय भ्रष्टाचार आहे, जेवढा काय मंत्रालयामध्ये भ्रष्टाचार चालतो, देशामध्ये चालतो, कितीतरी भ्रष्टाचार आहे, पण कोणी सामान्य माणसाकडे कोणी बघत नाही, फक्त पैशाच्या पुढं त्यांचं काही चालत नाही. कुठलीही फायदे असो, काही असो, अगर कुणाला नोकरी असो, कुणी कुठली कामं होत नाहीत. आम्ही एक असं हे ठेवलेलं आहे की बाबा शेतकऱ्याच्या काही योजना आहेत, त्या काय स्कीम जी असतील ती सगळ्या आपल्या लोकांना मिळवून द्यायच्या. सेतू केंद्र असतील, कुठलंही काम असतील, केंद्र उभा करावे, युवा पिढीनं पुढे आलं पाहिजे. नोकरी नसेल नोकरी माग मागणी केली पाहिजे. कुणीच येत नाही. नोकरीचे अर्ज आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर बरेच लोकांना आपण लावलेला आहे, परमनंट लावलेला आहे. जरी सत्तेत नसलो तरी आपण बरेच जवळजवळ दोनशे तीनशे लोक आपले महाराष्ट्रात काम करतात परमनंट.
तर आपण सगळ्यांनी एकजूट राहिलं, जरी पक्ष आपला लहान असला पण आपली कीर्ती मोठी आहे, म्हणून आपण सगळ्यांनी एकजूट होऊन घाबरायची कुठलीही गरज नाही. काही उद्या ताकदीनं आम्ही तुमच्या मागे होऊ. तुम्हाला जर कुठे काय धब्बा लागला तर आम्ही सुद्धा तुमच्या पाठीमागे खंबीर उभा राहू, पण कुणावर अन्याय होऊ देणार नाही आणि आपला कार्यकर्ता पदाधिकारी श्रीमंत केल्याशिवाय राहणार नाही. फक्त.
तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांनीही आपले मत व्यक्त केले.
आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण भाऊ नेटोरे आले आणि त्यांनी जे मार्गदर्शन दिले आम्हाला, अतिशय सुंदर मार्गदर्शन दिले आणि आज जाहीर बी केलं का कार्यकर्ता वंचित नाही राहिला पाहिजे, त्यांच्यावर अन्याय झाला त्यासाठी मदत करणारे आणि कार्यकर्त्यांचा इन्शुरन्स काढणारे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित झाले. आम्ही मनापासून तुमचे आभार मानतो. धन्यवाद.
त्या प्रसंगी कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे, महाराष्ट्र प्रदेश सचिव भिकानाना गांगुर्डे, नाशिक जिल्हा प्रभारी दीपक पगारे यांच्यासह युवा जिल्हा नेते अजय बनसोडे, अनुसूचित जमाती सुभाष पवार, जिल्हा अध्यक्ष रवी रणपावे, नाशिक निरीक्षक सचिन देशमुख, सिन्नर तालुका अध्यक्ष सीना गाडेकर, सिन्नर तालुका उपाध्यक्ष मनीषा कराड, नाशिक शहर अध्यक्ष संदीप वाघमारे, मंदाकिनी गायकवाड, किरण निमसे आदी उपस्थित होते. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.